छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रांझाच्या पाटलाविरुद्ध एक खटला चालवला होता. काय होते ते प्रकरण ते पाहू. हे ऐकून कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल आणि धक्काही बसेल, परंतु यामुळे महाराजांबद्दलचा आदर नक्कीच अजून वाढेल. असे म्हणतात, आत्तापर्यंत आपल्याला महाराजांची फक्त 250च्या आसपास पत्रे मिळाली आहेत. महाराजांचे पहिले पत्र आपल्याला मिळाले ते 1646 सालातले आणि त्या पत्रात या रांझाच्या पाटलाविरुद्ध जो खटला चालवला होता त्याबद्दलची माहिती उपलब्ध आहे. तर रांझाच्या पाटलाचे नाव होते बाबाजी बिन भिकाजी गुजर. भिकाजी हे त्याच्या वडिलाचे नाव होते. पत्रानुसार या बाबाजीने एका स्त्रीसोबत बदअमल केला होता, म्हणून महाराजांनी त्याला शिक्षा दिली. त्या शिक्षेत त्याचा चौरंग केला, म्हणजे त्याचे दोन्ही हात व दोन्ही पाय कापून टाकले. आता थोडंसं बदअमल या शब्दाचा अर्थ पाहू. आपल्याला बऱ्याच जणांना बदअमल या शब्दाचा अर्थ बलात्कार असा माहीत आहे, परंतु तसे नाही. बदअमल म्हणजे व्याभिचार, ज्याला आपण आत्ताच्या भाषेत विवाहबाह्य संबंध असे म्हणतो. महाराजांनी बाबाजी गुजरने व्यभिचार केला म्हणून चौरंग्याची शिक्षा दिली. महाराजांचे त्यावेळचे कायदे किती कडक होते. लोकांच्या मनात याची जरब बसायची, त्यामुळे माणसे त्या काळी कधीही कायद्याबाहेर जात नव्हती. महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी हा खटला चालवला होता. त्यावेळी लोकांच्या मनातील जरब कशी होती ही अजून एका उदाहरणावरून आपल्याला समजेल. बाबाजी बिन भिकाजी गुजर याने एका स्त्रीसोबत बदअमल केला, त्यामुळे त्याला महाराजांनी काय शिक्षा दिली हे आपण पाहिले. असाच एक व्याभिचाराचा प्रकार मोशे खोऱ्यातील रंगो त्रिमल वाकडे याने एका स्त्रीसोबत केला होता. ही बातमी महाराजांना समजल्यावर आपली आता खैर नाही या भीतीने तो जावळींच्या मोऱ्यांकडे पळून गेला आणि तेथेच मरण पावला. त्यासंबंधीचा उल्लेख असलेले हे पत्र आहे. त्यावरून असे लक्षात येते की किती कडक शिस्त आणि त्याहूनही कडक कायदे महाराजांच्या काळात होते. त्याच महाराजांच्या स्वराज्यातील आपण माणसे आहोत. येथे प्रत्येक दिवसाला मेणबत्ती हातात घेऊन मोर्चा काढायची वेळ आली आहे. कायदा खुंटीला टांगून निरपराध निष्पापांचे कितीतरी बळी याच भूमीत रोज जात आहेत आणि अपराधी मात्र खुल्या माथ्याने समाजात वावरत आहेत. आज हे ऐकल्यावर किंचितसे डोळे पाणवतील व आज महाराज नाहीत याची खंत मनात नक्कीच सल करून जाईल. धन्यवाद.